दाखवा उलट फिरून बघा काय लिहिलंय, लाडाचं पाखरू रतन. म्हणजे असं बैलावर प्रेम लागतं. लाडाचं पाखरू आणि गाव कुठलं?
रतन.
आंबेगाव सांगितलं ना? लोणी. लोणी, तालुका खटाव. मित्रांनो, सर्वसामान्य घरातलंच वासरू आहे. अनेक मैदान मी पण बघतोय पळताना, पण आज जबरदस्त पळालं आणि त्याला बैल सुद्धा पायरा मिळाला जबरदस्त, त्यामुळे आज एक नंबरचा मानकरी झाला. मंडळी, जय जवान जय किसान. नावारूपाला आलेली बैल तर आपण नेहमी बघत असतो, परंतु आज आपण विट्या शेजारील घाडगेवाडीच्या मैदानात आणि एक नंबरची मानकरी झालेले रतन आणि वाघेरीचा सर्जा. दोन्ही गाडी म्हणजे गट, सेमी आणि फायनल जबरदस्त पळाली. मालकांचा आनंद काय आहे आपण थोडस या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम काय सांगचाल की रतन बद्दल? थोडासा बैल दाखवा असा. थोडासा पुढे वाढा. हा हा काय सांगताल, किती फायनल झालेत किंवा काय बैलाविषयी? गाव कुठलं सांगा, नाव सांगा.
ना गाव लोणी. हे काळीज आहे आपलं रतन. त्यानं आतापर्यंत 5 फायनल केले त्या.
5 फायनल केलेले.
केले, हा.
आणि गट वगैरे?
गट जाईल तिथं गट तिथं लागलेलाच आहे.
हा, हा.
ज्या दिवशी सेमीला बैल पुरं द्यायचे, सेमी सुट्टा पास आहे त्याला.
आज मी बघितलं मित्रांनो, खरोखर जबरदस्त गाडी म्हणजे ओढून पळतोय बैल. रतन आदतच खोंड आहे, पण गाडी ओढून पळतो इतका जबरदस्त. आणि त्याला साथ दिली आहे वाघेरीचा सर्जा. अनेक मैदान अनेक काळ गाजवलेला बैल आहे. काय सांगताल अजून ह्याच्या अजून किती मैदान झालेत किंवा कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
सुरलीमध्ये 1 नंबर केला, पळशीमध्ये 4, कातर खटावात 4 नंबर केला, आपशेक मध्ये 1 नंबर आणि आज 1 नंबर.
पळशीमध्ये 4, आज पायरा बी चांगला लागला, त्यामुळे एक नंबर झाला.
पायरा चांगला लागला.
नक्कीच बघा तुम्ही, देखना खोंड आहे. त्यांना बोलायचंय काकांना, या की पुढे बोलायचंय ना, ठीक आहे. खोंड बघा तुम्ही एकदम जबरदस्त आहे. त्याचबरोबर गाडी कुणी आणली?
मोरा ड्रायव्हर.
मित्रांनो, मोरा ड्रायव्हर आंबेकर आंबेगावकर यांना गाडी आणलेली आहे. आणि खोंड बघू शकताय तुम्ही. आणि आजचा गट किती गटात पडली?
सहाव्या.
6 गट, सेमी 5 सेमी आणि आता फायनल 1 नंबर केलाय.
पाचवा.
जबरदस्त अशी गाडी पडली, निकालात तर जबरदस्त गाडी पळाली. त्याच्याबरोबर वाघेरीचा सर्जीराव जबरदस्त असा बैल पळतोय. अनेक मैदान ओपनची मैदान चांगल्या चांगल्या बैलांना घाम फोडणारा हा बैल आहे. थोडस अनेक दिवसापासून आपल्याला बी मुलाखत घ्यायची होती, परंतु योग आला नाही आणि आजच्या मैदानात 1 नंबर केला. बघा मोरा ड्रायव्हर इथं मुलाखत घेते, तिकडं बक्षिसाला पुकारते. काय अनुभव आहे आज, गाडी कशी पळाली?
आज तिन्ही फेर निर्वाद वर्चस्व गाडी पळाली, गटाला पळाली. तेव्हाच बुवाला म्हणलं आज काहीतरी 1-2 नंबरातच करायचं आणि तिन्ही फेर गट सेमी फायनल
म्हणजे गट गट पळाल्यावर कळालं तुम्हाला 1-2 नंबर करणार.
गट केला कशी केला, गट पळाला तेव्हा सांगितलं की वरच्या नंबरात आज राहायच.
काय दोन्ही बैलांविषयी काय सांगता?
दोन्ही बैल म्हणजे ह्यो बैल गाडी खालनं गाडी काढून देतोय, वासरू पुढे गाडी ओढते.
नक्कीच वेगवेगळा आनंद आहे.
वेगळा आनंद, गाडीच पळते.
नक्की बोला तुम्ही थोडं.
आज काय सर्जीरावनं म्हणजे बऱ्याच दिवसात मला पण बैल बघायला भेटला आणि आज बैलानं करून दाखवलं, काय सांगताल?
एक नंबर झाला होता या सीझनला. मागच्या वेळी चार टू व्हीलर बैलांना घेतलेल्या, ह्या सीझनला आजचं 13 फायनल एक नंबर, नाही 2-3 2-3 नंबर खेळली गाडी.
या सीझनला बी 13 फायनल.
हो, 13 फायनल एक नंबरचा 13 फायनल. आणि आता चार चार मैदान गट करतोय आणि सीमेला पाऊस येतोय. पाचव्या मैदानाला बैल एक नंबर गेला.
चालेल चालेल, नक्की तुम्हाला शुभेच्छा येणाऱ्या मैदानात आणि तुम्हाला सुद्धा हिंद केसरी होण्यासाठी शुभेच्छा. बघा बैल टी शर्ट दाखवा उलट फिरून बघा काय लिहिलंय, लाडाचं पाखरू रतन. म्हणजे असं बैलावर प्रेम लागतं. लाडाचं पाखरू आणि गाव कुठलं?
रतन.
आंबेगाव सांगितलं ना? लोणी, लोणी, तालुका खटाव. मित्रांनो, सर्वसामान्य घरातलंच वासरू आहे. अनेक मैदान मी पण बघतोय पळताना, पण आज जबरदस्त पळालं आणि त्याला बैल सुद्धा पायरा मिळाला जबरदस्त, त्यामुळे आज एक नंबरचा मानकरी झाला. तुम्हाला येणाऱ्या हिंद केसरी पेडगावच्या मैदानासाठी शुभेच्छा, धन्यवाद. मित्रांनो, बैल जशी एक नंबरची मानकरी झाली तसं छकडा सुद्धा एक नंबरचा मानकरी झालाय.
बद्दल मैदान संपन्न झालं. पहिल्या पर्वाचं पहिलं मैदान गाडगेवाडीकरांनी आयोजित केलं. वाडे असून गावाला लाजवून असं या ठिकाणी मैदानाचं आयोजन नियोजन केलं. मैदानाला लेट सुरुवात झाली. निसर्गाची सुद्धा या ठिकाणी साथ लाभली आणि निसर्गाला सुद्धा या ठिकाणी मान्य नव्हतं, त्यामुळे निसर्ग थांबला. फायनल होतोवर आणि या ठिकाणी या मैदानाचा फायनल संपन्न झाला. श्री जानादेवीच्या आतनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा आदत बैल मैदानातील 7 नंबरचा मानकरी ठरला. बैलाला दुखापत झाली, त्यांनी काय गाडी पळवली नाही. याच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले अंबिका प्रसन्न सोमनाथ शेठ सूर्यवंशी वांगी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गोट्या कांबळे पिंपळेकरांचा तेजाबाई आणि त्यांच्यासोबत रुपयावर शिरगाव अण्णावर कासेगावकरांचा सुंदर सुंदर आणि तेजाबाई आजच्या या गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 7 नंबरचे मानकरी ठरले.
6 नंबरचा मान भटकवला. 6व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 व धावली गाडी संत बाळा प्रसन्न वैभव कदम विटा सुरेवाडी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोहित इंगवले, नितीन सुळे सुरेवाडी, सरपंच धोंडराम इंगवले, भूषण इंगवले यांचा लक्षाने त्यांच्यासोबत एपी शॉप वाजा प्रतीक पवार वाजा सो उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे यांचा साजन साजन आणि लक्षा आजच्या गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 6 नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मानकरी 5 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 2 व धावलेली गाडी निनादेव प्रसन्न प्रशांत अतुल घाडगेवाडी या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओमप्रकाश मोहिते गाडी अध्यक्ष शिंदे लेंगरे कुमारी संचिता गणेश भैया वाजर यांचं रॉकेट आणि त्यांच्यासोबत पळाला ओरे फार्म हाऊस तडसर, ओरे फार्म हाऊस अलसंदकरांचा या ठिकाणी सर्जेराव, सर्जेराव आणि रॉकेट आचार्य गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 5 नंबरचे मानकरी ठरले.
4 नंबरचा मानकरी, चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी ज्योतिबा प्रसन्न भरत भैया मगर पाटील जोंडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भरत भैया मगर पाटील दुरंडी, इंजिनियर बस्ती विशाल सावंत यांचा या ठिकाणी सुंदर पळा आणि त्यांच्यासोबत सागर सेठ कंसे वांगीकरांचा बादशाह, बादशाह आणि सुंदर आजच्या या गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 4 नंबरचे मानकर ठरले.
3 नंबरचा मानकर ठरला. तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावली गाडी संत बाळवा प्रसन्न महाकाल ग्रुप झरे या गाडीचा तिसरा क्रमांक आला. झाले.
सुंदर अशी गाडी पाहिली. कोमल बंडूराम मसवडकरांचा गुरु आणि त्यांच्यासोबत मोन्याभाऊ तादे अंबकरांचा या ठिकाणी अंजीर पाला. अंजीर आणि गुरु आजच्या या मैदानातले 3 नंबरचे मानकरी ठरले.
2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी स्व राजीव जाधव कालगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बावल्या ग्रुप स्वराज्य वीर जाधव काळगाव यांचा या ठिकाणी सर्जेराव पाहिला आणि त्यांच्यासोबत मनमंदिर उद्योग समूह पालिकांचा मल्हार पाला. मल्हार आणि सर्जेराव आजच्या या मैदानातले 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रेयास प्रधान मोठा रक्षा ग्रुप वाटेगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई रेणुकामाता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण वेळवणी यांचं लाडाचं पाखरू रतन पाहिला आणि त्यांच्यासोबत मुनीर पटेल, समीर पटेल वाघेरी, वाघेरीकरांचा सर्जेराव, सर्जेराव आणि रतन आचार्य गाडगेवाडीकरांच्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी ठरला.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकाचा, चालकांचा हार्दिक अभिनंदन. आणि सेमी.